Shirt T shirt.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू आधुनिक फार्म शेती जोडविसा या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतीवर म्हणजे नवनवीन प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाखती व त्यांचं मार्गदर्शन मी तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर हे बघू शकता, शेतकरी प्रगतिशील शेतकरी आहेत आणि हे बघू शकता शेणाचा उकंडा यासोबत प्रक्रिया करण्यासाठी यांनी सिंचन लावलेलं आहे. आणि जसं आपण डायरेक्ट शेण शेत शेणखत शेतामध्ये टाकून ते तसे ढेपशे राहून शेतामध्ये न जिरण्याची त्यांना अनुभव आलेला आहे आणि त्याच्यावर प्रक्रिया करण्याचा त्यांनी हे केलेला आहे. तर भाऊ, आपलं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता सांगा एकदा.
मी शंकर तातेराव चव्हाण, राहणार उंचाडा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड इथला एक शेतकरी आहे.
बर.
तरी मी गेल्या वर्षीपासून या प्रक्रिया करत आहे, पण तेवढी हो- म्हणा अशी होत नाही.
हां.
त्यामुळे यावर्षी मी गांडूळ वापरण्याचा प्रयोग करत आहे.
बर. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे गांडूळ आपल्या स्वयंभू आधुनिक फार्म मधून कर्जदार गांडूळ खत पत्रामधून आपण यांना दिलेले आहेत. तर हे बघू शकता क्वालिटी क्वालिटी आणि क्वांटिटी आपण गांडूळ खत, गांडूळ बीज मोठ्या प्रमाणात त्यांना दिलेलं आहे, बघू शकता. तर गांडूळ खताचा उपयोग आपल्याला सांगण्याची तशी गरज नाही आणि एक एक व्हिडिओ आपण तुम्हाला सांगणारच आहे. तर आता हे सावली खाली या झाडा, कारण आपण आजच प्रवासामधून गांडूळ आणले, जसं माणसाला थकवा येतो त्याप्रमाणे आता गांडुळांना इथं प्रक्रियेसाठी थोडा एक दिवस ठेवायचा आहे. याच्यामध्ये शेण टाकून, पाणी टाकून आणि सकाळच्या थंड वातावरणात या शेणखतावर सोडायचं आहे. तर तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता उकंडा आपल्या शेतामध्ये असाच आपण उकंडा टॅलीमध्ये भरतो आणि शेतामध्ये नेऊन टाकतो. पण तसं न करता जर शेणखतावर अशा प्रकारे प्रक्रिया केली, आपलं उकंड्यातलं शेणखत बाहेर टाकून अशा प्रकारे लांब ढीग मारायचा आणि त्याच्यावर असे स्पिंकर किंवा तुमच्या ज्यानं पाणी टाकणं होत असेल किंवा पायपानं पण भिजू शकता आणि भिजून याच्यामध्ये ट्रायकोड याच्या आता हे शेतकरी आहेत यांना हे या हे जे शेणखत टाकले याला सावली करणार आहेत. यांनी आता दोन दिवस झाले टाकलेलं आहे आणि सावली करून त्यानंतर याच्यामध्ये गुळ पाणी, बेसन पाणी आणि ट्रायकोडर्मा ते आता हे सीझन येऊस्तोवर याच्यावर प्रक्रिया करणार आहेत. त्यामुळे हे शेणखत राबून आपल्या शेतामध्ये याच्यामध्ये ताकद वाढणार आहे आणि ते जर आपल्या शेतामध्ये टाकलं तर चांगल्या प्रकारे शेणखत भुसभुस होऊन जमिनीसाठी सुपीकता जमिनीची वाढू शकते, कारण चांगलं अन्न जमिनीला खाण्यासाठी मिळते. आता हे अशा प्रकारचे जर ढेपशे आपण शेतामध्ये टाकले तर हे तितक्या प्रमाणात राबत नाही जितक्या प्रमाणात आता हे राबून दोन महिन्यामध्ये तयार होऊन शेतामध्ये जर टाकलं तर नक्कीच याचा चांगल्या प्रकारे फायदा. आणि याच्यामध्ये नंतर ट्रायकोडर्मा मल्टीप्लायरची फवारणी वगैरे करून या शेणखताला आपण भुसभुशीत करून याची ताकद वाढवू शकतो. तर नक्की अशा प्रकारे पण तुम्ही कुठं करत असाल तर नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि शेणखताचे फायदे तर तुम्हाला माहीत आहेत. आणि ही प्र ह्या प्रयोग कसा वाटला तर नक्की आपल्या चॅनल फेसबुक पेजला फॉलो करा. जय जवान जय किसान.